भारताला स्वातंत्र्य मिळालं या घटनेस यंदा 78 वर्ष पूर्ण झाली. परंतु भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी एक वर्ष अगोदर अर्थात 16 ऑगस्ट 1946 रोजी धार्मिकतेच्या नावाखाली प्रचंड हिंसाचार झाला होता. त्या दिवशी मुस्लिम लीग आणि पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांनी direct action day असा नारा दिला. त्यावेळेस मोठ्या संख्येनं मुस्लिम कलकत्त्याच्या रस्त्यावर जमा झाले आणि काही तासांच्या आतच हजारो हिंदूंचे हत्याकांड घडवून आणण्यात आलं. हे हत्याकांड एवढं भयानक होतं की the great Calcutta killing अशी त्याची इतिहासात नोंद झाली. 1946 साली भारत देश स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर उभा होता. ब्रिटिशांकडून सत्तांतराची प्रक्रिया सुरू झाली होती. या सगळ्या प्रक्रियेसाठी ब्रिटिश पंतप्रधान क्लिमेंट इटली यांनी 3 सदस्यीय दल म्हणजेच कॅबिनेट मिशन भारतात पाठवून दिलं होतं. या मिशनचे मुख्य उद्दिष्ट भारतीयांना सत्ता हस्तांतरित करण्याच्या योजनेला मूर्त स्वरूप देणं हे होतं. 16 मे 1946 रोजी या कॅबिनेट मिशननं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि ऑल इंडिया मुस्लिम लीग यांच्या प्रतिनिधींबरोबर चर्चा केली. या चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की भारतीय गणराज्याची स्थापना करण्यात येईल आणि शेवटी सत्ता हस्तांतरित केली जाईल. परंतु मोहम्मद अली जिना यांनी वायव्य आणि पूर्व भारताच्या सीमेवर स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली आणि संविधान सभेवर बहिष्कार टाकला. यानंतर जिना यांनी 1946च्या जुलै महिन्यात आपल्या मुंबईच्या घरात एक पत्रकार परिषद घेतली. मुस्लिम लीग वेगळ्या पाकिस्तानसाठी संघर्षाच्या तयारीत आहे. मुस्लिमांना वेगळं पाकिस्तान दिलं नाही तर direct action डेची पूर्ती केली जाईल असं सांगत शेवटी जिना यांनी 16 ऑगस्ट हा दिवस direct action day असेल अशी घोषणा केली. 16 ऑगस्टपर्यंत कोणालाही याची कल्पना नव्हती की मुस्लिम लीगचा direct action day नक्की काय आहे. मूलतः त्यांनी संपूर्ण देशाला या दिवसाची धमकी दिली होती. तत्कालीन बंगालमध्ये त्यांचंच वर्चस्व होतं. त्यावेळी सत्तेत असलेल्या पंतप्रधान हसन शहीद सुहरवर्दीला बंगालमधील हिंदूंच्या नरसंहाराचा कर्ता मानलं जातं. 16 ऑगस्ट 1946 या दिवशी सकाळपासून वातावरण सामान्यच होतं. दुपार होईपर्यंत काही ठिकाणी तोडफोड, दगडफेकीच्या घटनांच्या बातम्या येऊ लागल्या. असं असलं तरी या घटना हिंदू नरसंहारात बदलतील याची पुसटशी कल्पनाही कोणाला नव्हती. मात्र काही वेळातच कलकत्ता आणि आजूबाजूच्या परिसरात मुस्लिम गोळा होऊ लागले. नमाजाची वेळ होती, परंतु नेहमीपेक्षा या दिवशी जमा झालेल्या मुस्लिमांची संख्या प्रचंड मोठी होती. बहुतांश लोकांच्या हातात रॉड आणि लाठ्या काठ्या होत्या. या बहुसंख्य लोकांसमोर ख्वाजा नजमुद्दीन आणि सुहरावर्दी यांचं भाषण झालं. या दिवसाची नोंद असणाऱ्या कागदपत्रांमध्ये नक्की किती लोक जमा झाले होते याची संख्या वेगवेगळी आहे. बहुतांश अहवालात ही संख्या 5 लाखांच्या आसपास दिली आहे. बाहेरून लोकांना बोलवण्यात आलं होतं असं काही अहवालात म्हटलंय. त्यानंतर प्रत्यक्ष दंगल सुरू झाली. Raja Bazar, Kelabagan, college street, Harrison road, Burra बाजार सारख्या भागात घरं, दुकानं जाळण्यात आली. रात्रीपर्यंत अनेक भागांमध्ये कर्फ्यू लावण्यात आला. परिस्थिती सामान्य होत आहे असं वाटत असतानाच दुसऱ्या दिवशी रक्ताच्या नद्या वाहिल्या. हिंदूंना वेचून मारण्यात आलं तर हिंदू स्त्रियांची अब्रूची लक्तरं वेशीवर टांगण्यात आली. पूर्व बंगालच्या नौकाली भागात भीषण नरसंहार झाला. जिथं सैन्य होतं त्या भागातील स्थिती नियंत्रणाखाली होती, परंतु ज्या भागात सैन्य नव्हतं तिथली परिस्थिती भीषण होती. अशाच वेगवेगळ्या घडामोडी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.